नमस्कार रसिको, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप सारं स्वागत. रसिको, येत्या 30 जून रोजी baipan bhari deva हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि हा चित्रपट मी नुकताच पाहिला आहे आणि शिल्पाजी, किती सुंदर सिनेमा आहे आणि तुमची भूमिका आहे. आज माझ्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेत्री शिल्पा नवलकर. सर, खूप छान सिनेमा झालेला आहे, सगळ्यांच्याच भूमिका अतिशय सुंदर आहेत. तर तुमच्या भूमिकेपासून आपण सुरुवात करूया की जेव्हा केदारनी तुम्हाला हा सिनेमा ऑफर केला तेव्हा मनात काही शंका होती, 6 जणी असतील, माझी काय भूमिका असेल, असे काही प्रश्न होते का? का त्यांनी जे काही तुम्हाला सांगितलं ते आवडलंच तुम्हाला?
मुळात केदार मला एक सिनेमा विचारतोय ह्यातच माझ्यासाठी सगळं आलं होतं. कारण मला हे केदारबद्दल चांगलंच माहिती आहे की जेव्हा माझ्यासाठी एखादी भूमिका असेल तेव्हा तो माझ्याकडे येणारच येणार. मला कधीच केदारला असं सांगावं लागलं नाही आहे की केदार मला तुझ्याबरोबर काम करायचं आहे. मला हा विश्वास होताच. तसंच ही केतकी त्याच्यासमोर आल्यानंतर तेव्हा त्याला जेव्हा असं वाटलं की ही शिल्पासाठी आहे तेव्हा तो माझ्याकडेच आला. हा विश्वास मला होता जेव्हा केदारने मला हा सिनेमा विचारला. त्यामुळे मनात काही शंका वगैरे असण्याचा प्रश्नच नव्हता. तो मला हे करायला सांगतोय म्हटल्यानंतर मी डोळे झाकून विश्वास ठेवला. मुळात मी भूमिकांच्या बाबतीत चोखंदळ आहे, म्हणजे मी सलग लागोपाठ भूमिका करतच नाही किंवा अभिनय करत नाही. मी लिखाणही तेवढंच करते, अभिनयसुद्धा करते. त्यामुळे अभिनयात मला खास काहीतरी जर करायला मिळणार असेल तरच ते करण्यात पॉईंट असतो माझ्यासाठी. पण जेव्हा केदार शिंदे तुम्हाला एखादा चित्रपट विचारतो तेव्हा बाकी कुठलेही विचार मनात येत नाहीत. मी पूर्णपणे फक्त त्याच्यावर विश्वास ठेवला.
तुम्ही आत्ताच उल्लेख केलात की खास काहीतरी करण्याकडे तुमचा कल असतो, तर आत्ता तुम्ही जी भूमिका साकारली आहे त्यात कुठल्या खास शेड्स तुम्हाला करताना जाणवल्या, मजा आली?
मला असं वाटतं की या केतकीच्या भूमिकेची किंवा दुसऱ्या बाकी पाचही भूमिकांची ही खासियत आहे की खूप जास्त लाऊड त्या रिॲक्ट होत नाहीत, म्हणजे खूप शब्दांमध्ये त्या मांडत नाहीत. छोट्या छोट्या गोष्टींचे जे सल असतात कोणाच्याही मनात, ते छोट्या छोट्या गोष्टीतून दिसत जातात. जसं आपल्या खऱ्या आयुष्यातच नेहमी होत असतं. एखाद्याबद्दलचा राग असेल तर आपण प्रत्येक वेळेला जाऊन सांगूच असं नाही की मला तुझा राग आलाय, पण कुठेतरी बॉडी लँग्वेजमध्ये, कुठेतरी नजरेतून, कुठेतरी एक सटकन टोमणा जाण्यातून असं जे जाणवतं ते ह्या केतकीच्या भूमिकेत आहे की ती कधीतरी जेव्हा चिडते तेव्हा खूप चिडते, पण छोट्या छोट्या गोष्टीत बॉडी लँग्वेजमधून तिच्या डोक्यात जो एक राग आहे म्हणा किंवा तिची जी मतं आहेत ती खूप छोट्या छोट्या गोष्टीतून मांडली गेली आहेत. हे मला फार आवडलं.
बरोबर. आणि ह्या सिनेमाचं मला जाणवलेलं वैशिष्ट्य, तुमच्या सगळ्या जणींची जी केमिस्ट्री आहे पडद्यावरची ती खूप सुंदर आहे आणि मला नक्की खात्री आहे ती पडद्यामागं चांगली असल्यामुळेच ती पडद्यावरही आलेली आहे. शूटिंगचा काय अनुभव होता? भरपूर किस्से असतील, काय शेअर कराल त्याच्याबद्दल?
ते किस्से आता सांगायला लागलो आम्ही तर मला वाटतं पुढचे 2-1 वर्ष आपण इथेच थांबून राहू. <laughs> नाही, धमाल तर फारच केली. मुळात सुकन्या आणि सुचित्रा या दोघी माझ्या जुन्या मैत्रिणी आहेत. सुकन्या तर अगदी शाळेपासूनची, म्हणजे आम्ही दुर्गा झाली गौरी नावाच्या एका नृत्यनाट्याच्या ऑडिशनला दोघी बाजूबाजूच्या रांगांमध्ये ऑडिशनसाठी उभे असलेल्या असे भेटलो होतो आणि दोन वेण्या घालून वगैरे असं. आणि सुकन्याने मला विचारलं, तुझं नाव काय? म्हटलं मी शिल्पा नवलकर. तुझं नाव काय? सुकन्या कुलकर्णी. कितवीत आहेस? मी सातवीत आहे. अरे मी पण सातवीतच आहे. कुठल्या शाळेत आहेस? अशी आमची ओळख झाली होती माझी आणि सुकन्याची. आज त्याला 40-42 वर्ष, आम्ही मोजणंही सोडलं आता, इतकी वर्ष झाली आहेत. ही मैत्री फक्त टिकली नाही तर ती जास्त घट्ट झाली, कारण आम्ही सतत एकत्र काम करतोय आणि हा चित्रपट करत असताना सुद्धा आम्ही दोन पावलं पुढे गेलो त्या मैत्रीमध्ये. सुचित्रासुद्धा खूप जुनी मैत्रीण आहे. मला रोहिणीताईबरोबर काम करताना खूप एक वेगळं बॉन्डिंग झाल्यासारखं वाटलं, कारण मला कमाल कमाल वाटते त्या बाईची, जिनी गांधीसारखी फिल्म केली आहे, त्या लेव्हलच्या भूमिका केल्यात तिने, कुठल्या कुठे जाऊन पोहोचलेली ॲक्ट्रेस आहे इंटरनॅशनल लेव्हलची. पण जेव्हा ती सेटवर तुमच्याबरोबर असते तेव्हा तुमची मावशी, तुमची आत्या, तुमची आजी जशा तुमच्या घरात तुमच्याबरोबर वागतील तशी रोहिणी हट्टंगडी तुमच्याशी कशी वागू शकते, हे माझं ही म्हणजे हे आश्चर्य माझं अजूनही संपलं नाही आहे. मग आठवण करून द्यावी लागते आपल्याला की ह्या शी is the Rohini Hattangadi, इतकी ती गोड आणि साधी आहे. आणि वंदनाताई दीपाबरोबर सुद्धा तितकंच बॉन्डिंग झालं, कारण कुठेच काही ह्याच्यामध्ये नेगेटिव्हिटी नव्हती सेटवर की तिला का मिळतंय, तिचा तो सीन का आहे, तिची ती साडी का आहे, असं काहीच नव्हतं. असं खूप बोललं जातं की इतक्या बायका आल्यानंतर गॉसिपिंग होतं, तर तसं काहीच नाही झालं. म्हणजे कुठल्या तरी पॉईंटला आमच्या हे लक्षात आलं की आपण 6 जणी गप्पा मारत बसलो की आपण सातव्या माणसाबद्दल बोलतच नाही. आम्ही स्वतःबद्दल आमचे अनुभव शेअर करणं, तुला काय आवडतं, मला काय आवडतं, आपण ह्याच्याशी कसं डील करतो, आम्ही फक्त आमचं आमचं शेअर करायचो. ज्यांनी मला असं वाटतं की पॉझिटिव्हिटी येते. 6 जणी बसल्यानंतर तुम्ही जेव्हा सातव्या माणसाबद्दल बोलायला लागता तेव्हा निगेटिव्हिटी यायला सुरुवात होते. आमच्यावरती कधी वेळच नाही आली, आम्ही एकमेकींबरोबरच इतक्या रमलो होतो की खूप पॉझिटिव्हिटी राहिली आमच्यात.
मुलाखतीच्या सुरुवातीलाच केदार शिंदेचा तुम्ही उल्लेख केलात की केदार शिंदे नाव आहे म्हटल्यावर डोळे झाकून तो घ्यायला हवा. प्रत्यक्ष काम करताना काय काय केदारमधलं जाणवलं की येस, हे मिळालं मला केदारकडून?
केदारकडून खूप काही काही मिळालं आहे मला. एकतर तो दिग्दर्शक म्हणून अतिशय आवडतो, कारण आपल्याकडे खूप कमी दिग्दर्शक आहेत ज्यांना ह्याची जाण आहे की हे दृश्य माध्यम आहे सिनेमा. कमीत कमी शब्दांचा वापर करून व्हिज्युअल्समधून, दृश्यांमधून तो सिनेमा कसा दिसतो किंवा ती कथा कशी सांगितली जाते हे केदारकडून शिकावं असं मला त्याचे सगळे सिनेमे बघून वाटतं. दुसरं मला केदारच्या बाबतीत एक असं वाटतं की त्याचं म्युझिक, त्याला संगीताचा जो कान आहे त्यामुळे त्याच्याकडून आलेली अनेक गाणी अशी आहेत जी जोपर्यंत मराठी चित्रपटसृष्टी अस्तित्वात आहे तोपर्यंत ती गाणी राहणार आहेत. म्हणजे अगदी कोंबडी पळालीपासून आपण सुरुवात केली तर त्याच्यानंतर 25 गाण्यांची तरी यादी आहे किमान, जी 25च्या 25 मराठी चित्रपटसृष्टी असेपर्यंत राहणार आहेत. त्यातली मला असं वाटतं की 2 गाणी, निदान किमान 2 गाणी आता ॲड झाली आहेत. बाईपण भारी देवा हे टायटल सॉन्ग आणि मंगळागौरीचं गाणं, जे इथून पुढे प्रत्येक मंगळागौरीच्या कार्यक्रमाला वाजत राहणार. जोपर्यंत हे जग आहे तोपर्यंत मंगळागौरीच्या प्रत्येक कार्यक्रमात ते गाणं वाजणार आहे.
किती छान. आणि एक शेवटचा प्रश्न, आत्ता हा सिनेमा तर आता 30 जूनला रिलीज होतोय, बाकी सध्या तुमचं काय सुरू आहे, म्हणजे लेखन किंवा अभिनय दोन्हीबद्दलही सांगा.
मी जसं म्हटलं तसं मी अभिनय आणि लेखन या दोन्हीमध्ये वेळ वाटून देते माझा. तर सध्या मी दूरदर्शन मालिकांसाठी लिखाण करते. माझ्या 2 मालिका आत्ता सुरू आहेत, स्टार प्रवाहावर ठरलं तर मग आणि कलर्स मराठीवर रमा राघव, या 2 मालिका मी आत्ता लिहिते. मी एक वेबसिरीजसुद्धा लिहिते. तर तिथे माझा वेळ जास्त जातो आणि असं काहीतरी खास जेव्हा समोर येतं तेव्हा मग अभिनयाकडे तेवढ्यापुरतं वळायला मला जास्त आवडतं.
म्हणजे लेखनात जास्त रमता?
खरं सांगायचं तर असं काही नाही, त्या त्या वेळेला जे जे आपण करत असतो हो, आणि ते एन्जॉय केलं जातं म्हणूनच ते केलं जातं. मी इतरही काही गोष्टी केल्या असतील आयुष्यात, पण कदाचित त्या तितकी रमले नसेन म्हणून आज आयुष्याच्या ह्या टप्प्यावर मी त्या करत नाही आहे. पण मी लेखनातही रमले, मी अभिनयातही रमले, म्हणून या दोन गोष्टी मी वर्षानुवर्ष करत राहिले, माझ्या माझ्या वेगाने असेन पण मी ते करत राहिले.
अगदी रसिक, आजच्या घडीला चांगल्या लेखिका आणि चांगली अभिनेत्री असा संगम असलेल्या खूप कमी अभिनेत्री आहेत, त्यापैकी एक शिल्पा नवलकर आहेत. तर मला नक्की खात्री आहे पुढच्याही काळात तुम्ही असंच काहीतरी चांगलं मनोरंजन कराल प्रेक्षकांचं. तर मी ह्या सिनेमासाठी आणि तुमच्या सगळ्या पुढच्या करिअरसाठी तारांगणतर्फे आणि माझ्यातर्फे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
Thank you, thank you so much.